नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात स्टार न्यूज नॅशनल गोल्ड सिल्वर रिफायनर्स अँड ज्वेलर्स असोसिएशनच्या वतीने गलाई बांधव व्यापारी हॉलमार्किंग यांच्यावरती विचार विनिमय व प्रश्न सोडविण्यासाठी देशव्यापी मराठी गलाई बांधवांचा भव्य मेळावा विटा येथे घेण्याचा असोसिएशनचा विचार आहे याबाबत असोसिएशनचे अध्यक्ष सतीश सावंके काय म्हणाले पाहूयात नॅशनल आम्ही बरेच दिवस झालं मागचे सात आठ महिने किंवा एक वर्षभर आपल्या असोसिएशनच्या किंवा गलाय बांधवांसाठी बरंच काम आम्ही करत राहिलेलो आहे त्यातले मेजर आपले जे कामं मागच्या वर्ष म्हणजे दोन हजार चोवीससाठी घडलेलं आहे ते म्हणजे आपल्या असोसिएशनला नॅशनल गोल्ड अँड गोल्ड नॅशनल जेम्स अँड ज्वेलरी काउन्सिल ऑफ इंडियामध्ये एक स्थान देणे डायरेक्टरशिप दुसरी गोष्ट म्हणजे बी आय एसने आपल्या कमिटीमध्ये जे हॉलमार्किंगचं कमिटी जे मुल्यांच्या हॉलमार्किंगच्यासाठी जे नवीन आता नियम, नियम ते काढणार होते त्याच्यात आपल्याला कमिटीमध्ये तिसरा अंग म्हणून सेलेक्ट केलेला आहे जिथं कुठलीही गोष्ट उद्या एक नियम बनायच्या अगोदर आपल्या लोकांना किंवा आपल्या असोसिएशनला विचारल्याशिवाय कुठलंही नियम ते काढणार नाही ते मागचे तीन वर्ष झालं आम्ही ते पुढं ढकलत आलेलो आहे काय काय कारणामुळं इन्फ्रास्ट्रक्चर अजून रेडी नाही हॉलमार्किंगचा किंवा आमचे जे गलाय बांधव आहेत त्यांचे स्ट्रक्चरच एवढा छोटा आहे की पाच ग्राम, थे थे ग्राम ते दहा ते शंभर ग्रामपर्यंत करणारे बरेचसे व्यापारी लोक आहेत आमचे त्यांच्यासाठी आम्ही अठरा ते वीस महिने पुढं टाइम विचारलो ते किती मान्य केलेलं आहे ते कशासाठी मान्य केलं बिकॉज आपण ऑलरेडी नॅशनल ज्वेलरी ज्वेलरी काउन्सिलमधलं आपण एक वॉईस असल्यामुळे एक शब्द असल्यामुळे त्यांनी ते आपल्याला स्पेशल कॅटेगरीमध्ये आपल्याला टाकलेलं आहे केंद्र गव्हर्नमेंट ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डच्या बरेच मिटिंगमध्ये त्यामुळं आपले जे प्रतिस्पर्धक आहेत जे पी आय एसचे मोठे रिफायनर्स आहेत त्यांनी ऑलरेडी आपल्याबद्दल असं एक धोरण बनवलं होतं की हे लोक प्युअर सोनं मार्केटमध्ये देत नाहीत किंवा नव्यान ना उत्पन्नाच्या खाली देतात नव्यानव नव्वद त्यांच्याकडं क्षमता नाही आहे आता मागचे शंभर वर्ष आपले लोक तेच करत राहिले आहे ते अचानक मागच्या दहा वर्षात हे कुठून बाहेर आले त्यांचे काम जेव्हा कमी झाले त्यामुळं त्यांना वाटायला लागले की हे धंदा सुद्धा त्यांना एक ऑपॉर्च्युनिटी आहे पण आपल्या लोकांना त्यांनी बरेच त्रास द्यायचा प्रयत्न केला होता पहिले पाच समिती नंतर ते एकत्र आपल्याबरोबर जुडले ते म्हटले की बाबा एकामेकाच्या ह्याच्यात पाय घालून म्हणून आपल्याला पुढं काय त्याचं प्राप्त होत नाही तुम्ही तुमची वेळ मागा तुमचा एक स्ट्रक्चर बनवा गव्हर्नमेंटला तुम्ही ते सादर करा आणि एकदा तुमचं झालं की आम्ही आमचे कस्टमर पाळतो असा आता एका अंडरस्टँडिंगच्या पेसवर आपण आलेलो आहे एक फक्त एकच आहे बरेच नियम आणि रूल्स बदलत राहतात म्हणजे महिन्या महिन्याला आमच्याकडे ड्राफ्ट येतात डॉक्युमेंट्स येतात गव्हर्नमेंटकडून आपल्याला कमेंट्स द्यायला येतात हे वारंवार मी देत असतो ॲज अनॅसोसिएशनचा बेजो नॅशनल ॲडवायझर असल्यामुळे मला केलं पाहिजे पण ते स्थानिक लेवलपर्यंत पोचायचं जरा अवघड होतं आपल्याला आपली मोठी एवढे स्टेट्समध्ये आहेत जर स्टेटमध्ये नाही नाही म्हणलं तरी तीन चार तीन चार हजार आपले गलाय बांधव आहेत ते तीन चार तीन चार हजार गलाय बांधव प्लस इंडू आपण सगळे स्टेट्स आणि छोटे छोटे कसबे जर पकडले तर आज आपल्याला नाही नाही म्हणलं तरी बावीस तेवीस हजार गलाय बांधव आहेत आता या बांधवांना एकत्र तर एका एकाच ठिकाणी आणता येत नाही तरी आमचा नवीन एक प्रयत्न आता चालू आहे तीन चार महिन्यात आपल्या विट्यात एक एक्झिबिशन कम मोठा एक मेळावा घ्यायचा आहे तिथं सगळे घटक तिथे नॅशनलचे मेंबर नाही देशव्यापी गलाय बांधव जे आहे ते छोटे छोट्यातल्या छोट्या व्यापारी पण तो मालक असायला पाहिजे त्यानं ह्याच्यात सहभाग होऊन तिथं दुसऱ्या दिवशी एक मशिनरीचा एक्झिबिशन ठेवणार आम्ही मोठे मोठे जे यंदाचे तज्ज्ञ आहेत बी आय असो किंवा जी एस टीचा असो किंवा इतर काय नियम जो सोप्या शब्दात एक्सप्लेन करून सांगू शकतो त्यांना आम्ही बोलवणार आहे एक पाच सहा तासाचा तो एक एक दिवसचा पूर्ण सेशन असतात आणि दुसऱ्या दिवशी एक्झिबिशनचा सेशन असतात हे पहिल्यांदा आपण भेट्यातच नाही इंडियात पहिल्यांदाच असा एक प्रयत्न करतोय आम्हाला माध्यम तुमच्या माध्यमातून प्रसारमाध्यमातून एवढंच एक विनंती आहे जेवढं जमल तेवढं ह्याला प्रमोट करावे तिथं आपल्या लोकांना हे डायरेक्टली एफेक्ट होणारा धंदा आहे तरी एकत्र यावे ऐकावे तिथं काय आपण काय पुन्हाकडून काय प्रेशर नाही की इकडं जॉईन व्हा तिकडे जॉईन व्हा कोणाला काय पैशाचा काही मान करत का नाही फक्त अटेंडन्स पाहिजे त्याचं रजिस्ट्रेशन करावे लागेल ते कुठं कुठून काय येत आहे त्याचं आपल्याला माहिती दिली पाहिजे आणि एकाच छताखाली एक भाव एक एकमेकासारखं एकाच पातळीवरती आपण आहे समजून एक, एक मिटिंग आणि एक दोन चार महिन्यात घ्यायचा विचार आहे प्रतापदादा साळुंक्यांच्या स्मरणार्थी कदाचित जयंती निमित्त त्याचा आम्हाला करायचा एक उद्दिष्ट आहे बहु कसं कसं होत आणि जेवढं तुम्ही आम्हाला प्रमोट करशील जेवढं ह्याच्याबद्दल तुम्ही माहिती देशील लोकांना त्यामुळे हे आपल्या वेट्या भागातच नाही चार चार तालुका किंवा पूर्ण डिस्ट्रिक्टला किंवा या जिल्ह्याला एफेक्ट होणारा एक एक धंदा आहे हे बंद झाला तर अक्षरश आपल्या लोकांना आता रस्त्यावर उतरल्याशिवाय त्याचा पर्याय नाही आणि ही संधी का घ्यावी का म्हणून आपल्याला जेव्हा गव्हर्नमेंटच आपल्याला एवढं साथ द्यायचं ठरवलेलं आहे आपण ती एक मोठी ऑपॉर्च्युनिटी समजून त्यांच्याकडे आपला सगळं प्रॉब्लेम सांगायला शिकायला पाहिजे आपल्याला असं वाटतंय की बाबा ही असोसिएशन फक्त छोट्या थोड्या लोकांसाठी निगडीत आहे तसं नाही आहे हे असोसिएशन जेव्हा नियम बदलतो हे सगळ्यांना पूर्ण गलाय इफेक्ट होणार आहे आणि लवकरात लवकर लोकांनी ही संधी घेऊन लवकरात लवकर आता मीटिंग्स ठेवणार आहेत त्यात रेजिस्टर करावे बिट्यात किंवा कुठली तारीख आहे ते लवकरच कळवू आम्ही तुम्हाला आणि तुमचं सह सतत सहभाग आहेच पण आता जरा थोडं जोमानी करायला लागणार कारण हे एक एक मोठा एक लोकांचं एक लाईफ डेथचा एक सिट्युएशन आलेलं आहे ह्याच्या पुढं आता काय राहिलेलं नाही आहे शेती तुम्हाला माहितीच आहे कसं आहे त्या व्यापाराशिवाय पैसा या विट्यात येणार नाही किंवा या भागात येणार नाही लक्ष्मण पाटील सेव्हन स्टार न्यूज विटा